पण हा जो मुद्दा आहे ना हिंदू धर्मांतराचा, तो मुद्दा ना जास्त हायलाईट करायला पाहिजे होता त्यांनी, कारण हेच महत्वाचं औरंगजेबाला हवं होतं की महाराजांनी धर्म बदलावा, धर्मांतर करून त्यांच्या त्या औरंग्याच्या गटात सामील व्हावं, मुघलांमध्ये सामील व्हावं. आणि त्या महाराजांसारखा एक ग्रेट माणूस त्यांना हवा होता. इवन ते स्वतःच्या तोंडाने बोललेले बोललेला आहे औरंग्या की शंभू महाराज तुझ्यासारखा मुलगा मला पाहिजे असता तर मी कुठल्या कुठे अख्ख्या जगावर राज्य केलं असतं. तर इतका तो हा शंभू वेडा झाला होता औरंग्या शंभू महाराजांसाठी, कसं पण करून महाराज त्याला हवे होते. आणि धर्मांतर कर हे हा जो मुद्दा आहे ना हा खूप जास्त हायलाईट करायला पाहिजे होता. पण मला असं वाटतं कुठंतरी काही पुढं जास्त जातीयवादी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ते एवढं काही दाखवलेलं नाहीये, एकच डायलॉग दाखवलाय त्यांचा. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरण करून आजच्या व्हिडिओची सुरुवात करणार आहे, कारण विषय पण तसा आहे. नुकतंच मी छावा पिक्चर बघून आलेली आलेली आहे, दोन दिवस झालं. तर जेव्हा पण आहे ना दरवर्षी गुढीपाडवा येतो त्यावेळेला आहे ना मला खूप उदासी भरते. गुढीपाडवा मला साजरा करूशी वाटत नाही, कारण तेच महत्त्वाचं कारण आहे की गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी शंभू महाराजांची हत्या झाली होती आणि आपल्या धर्मासाठी आणि आपल्या देशासाठी त्यांना वीरमरण आलं होतं. आणि ते कुठेतरी दरवेळेला जेव्हा पण मी आठवते ना तेव्हा खूप माझ्या डोळ्यातून अश्रू येतात. आणि हा पिक्चर बघायला जावा का नाही हे सुद्धा मला थोडंसं नाही का म्हणजे धाकधूक होती मनामध्ये, कारण मला माहिती होतं मी कंट्रोल करू शकणार नाही, मला डोळ्यात पाणी येणारच. आणि जेव्हा पण मी हे रिव्ह्यू आणि सगळे टीजर ट्रे ट्रेलर वगैरे बघत होते छावा पिक्चरचे, त्यावेळेला मला आपसुक आपसुकच आपोआपच मला ना रडायला येत होतं, कारण दरवेळेला मला महाराजांवर झालेले जे काही अमानुष अत्याचार त्या लोकांनी केलेले आहेत मुघलांनी, ते आठवलं की मला खूप जास्त मनाला मला त्रास होतो. पण तरी पण मी हिंमत करून गेले, कारण आपल्या राजांवर पिक्चर आलेला आहे, धाकल्या धनींवर पिक्चर आलेला आहे, आता आपण का नाही बघायचा? आणि एवढा हिट चाललेला आहे पिक्चर. अडीच तासाच्या पिक्चरमध्ये महाराजांची जी कीर्ती आहे, त्यांचा जो पराक्रम आहे, शौर्य आहे, ते सगळं कॅप्चर करणं शक्य नाही अडीच तासामध्ये. तर त्यातल्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत आणि इतिहासातल्या आणि शंभू महाराजांच्या चरित्राबद्दल जे काही या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे त्याबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे आणि मला तो पिक्चर बघून काय वाटलं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर पहिले आहे ना मी तुम्हाला थोड्याशा याच्यात ज्या त्रुटी आहेत ना त्या सांगणार आहे. निगेटिव्ह गोष्टी नाही आहेत ह्या, मी त्रुटी म्हणेल की थोडंसं ज्या ज्या गोष्टी ह्या पिक्चरमध्ये अजून जर ॲड झाल्या असत्या ना तर हा पिक्चर कुठल्या कुठे अजून पोहोचला असता.
तर सर्वात पहिला पॉईंट म्हणजे ना, शंभू महाराजांचं थोडंसं बॅकग्राऊंड लहानपणापासूनचं काय आहे हे थोडं एक सुरुवातीच्या दहा मिनिटामध्ये दाखवायला हवं होतं असं मला वाटतं. डायरेक्टली त्यांना मोठं झालेलं म्हणजे महा आपल्या शिवाजी महाराजांचा मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर ते राजे होतात संभाजी महाराज, ह्यापासून ही स्टोरी चालू होती ह्या पिक्चरची. तर माझ्या मते सुरुवातीचे जे दहा मिनिटं आहेत ना, शंभू महाराजांचं लहानपणीचं जे बॅकग्राऊंड आहे ना ते दाखवायला पाहिजे होतं. कारण आपण महाराष्ट्रीयन, आपल्याला महाराजांचा सगळा इतिहास माहिती आहे, पण जे नव्याने हा पिक्चर बघणार आहेत तर त्यांना शंभू महाराजांची लहानपणीचं जे काही त्यांनी चढउतार आयुष्यात सहन केलेले आहेत किंवा चांगल्या पण गोष्टी जे धैर्य दाखवलेलं आहे, जेव्हा औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता ते दिल्लीला गेले होते आणि दिल्ली दिल्ली दरबारामध्ये शिवाजी महाराजांबरोबर जेव्हा ते गेले होते, सा फक्त आठ ते नऊ वर्षाचे होते ते, आणि तिथं त्या लोकांनी जो काही पराक्रम गाजवलेला आहे, औरंगजेबाच्या दरबारात जाऊन जे काही धैर्य दाखवलेलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये जर आलं असतं ना थोडं सुरुवातीच्या दहा मिनिटामध्ये, म्हणजे शंभू महाराजांची ला लहानपणीच आई गेली, त्यांना त्यांच्या आजीने सांभाळलं आणि शिवाजी महाराजांच्या अंडर ते कशा प्रकारे तयार झाले आणि त्यांनी कुठले कुठले लहानपणापासून त्यांनी कुठले कुठले धैर्याचा सामना केला हे सुद्धा सुरुवातीच्या दहा मिनिटामध्ये थोडंसं दाखवायला हवं होतं, जेणेकरून जे नवीन लोक आहेत ज्यांना माहिती नाहीये, शंभूराजे फक्त ऐकून आहेत, त्यांची एवढी इतिहास हिस्ट्री माहिती नाहीये, तर त्या लोकांना सुद्धा त्यांचे लहानपणीच्या ज्या गोष्टी आहेत त्या ऐकून अजून जास्त एक सुरुवातीपासूनच आपले पण वाटलं असतं त्या पिक्चरमध्ये आणि पुढे ते थोडंसं लिंक झालं असतं असं मला वाटतं. तो एक पहिला पॉईंट मला असं वाटतो. दुसरा पॉईंट असं वाटतो की याच्यामध्ये ना म्युझिक अतिशय विचित्र दिलेलं आहे, खूप जास्त लाऊड झालेलं आहे पूर्ण पिक्चरमध्ये आणि एकही गाणं यातलं ना असं आपल्या ओठावर रेंगाळत नाही. नंतर म्हणतो ना आपण एखाद्या पिक्चर बघून आल्यानंतर सतत काही गाणी आपण ऐकल्यानंतर आपल्या ती लक्षात राहतात आणि गुणगुणावीशी वाटतात, तर ए आर रेहमानच्या गाण्यामुळे एकही गाणं यातलं असं आपल्या स्मरणात राहत नाही, एक्सेप्ट आओ विराजो म्हणून जे गाणं आहे वैशाली सामंत या गायिकेनं गायलेलं आपल्या, ते जरा थोडंसं बऱ्यापैकी आहे. परंतु पूर्ण पिक्चरभर एक अरेबियन बाई आहे ती जोरजोरात किंकाळते आणि ते सीन आहेत ना अक्षरशः इतके वियर्ड वाटतात आणि एक वेगळ्याच प्रकारची उदासी वाटते त्या ती जे किंकाळ्या सुरू झाल्या त्या बाईच्या, की अरेबियन लँग्वेजमध्ये काहीतरीच विचित्र गाणं ते ॲड केलेलं आहे आणि प्रत्येक म्युझिकमध्ये ते अरेबियन टचच वाटतो मला. तर कुठेही महाराष्ट्रीयन मराठी टच नाहीये, ढोल नगारे ह्या गोष्टीच नाहीये त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं अजय अतुलचं म्युझिक म्युझिक जर ह्याच्यामध्ये असलं असतं ना तर खूप बेस्ट झालं असतं. आणि संभाजी महाराजांचा जो राज्याभिषेक दाखवलेला आहे ना त्याच्यामध्ये जर अजय अतुलचं जर एखादं गाणं असलं असतं ना तर एकदम पिक्चर हा कुठले कुठे अजून जास्त पोहोचला असता.
दरस कुनिया दरस कुनिया दरस कुनिया.
तर असं ही एक कुठेतरी त्रुटी आहे म्युझिकच्या बाबतीमध्ये. त्याच्यानंतर काही ठिकाणी आहे ना फायटिंग सिक्वेन्स मान्य आहेत, आपले शंभूराजे खूप जास्त पराक्रमी होते आणि त्यांचा पराक्रम कुठल्याही एका ॲक्टरला दाखवणं शक्यच नाहीये. आणि आपण जे काही इतिहासामध्ये आतापर्यंत वाचत आलेलो आहोत त्या त्याप्रमाणे ना आपल्या मनामध्ये शंभूराजांची छबी एकदम वेगळ्याच प्रकारची आहे. तरी पण विकी कौशलने खूप छान अशी ॲक्टिंग केलेली आहे. अख्खं पूर्ण पिक्चर भरतोय ना स्वतः असं शंभू महाराज म्हणून जगलेला आहे. आणि फक्त काही ठिकाणी म्हणजे मला असं वाटतं की खूप जास्त ओरडाआरडी केल्यासारखं वाटतंय काही काही सीन. मान्य आहे ते ॲग्रेशन, महाराजांवर आलेले काही प्रसंग आणि त्याच्यात त्यांची असलेली जी धैर्यशीलपणा, जिद्द, हे सगळं गोष्ट त्यांच्या ज्या ॲग्रेशनमधून दिसली पाहिजे. पण काही ठिकाणी किंचितसं आहे ना ते जे ओरडणं वगैरे आहे ना थोडंसं मला लाऊड वाटलं. पण यस, ती इतकी जास्त काही मोठी त्रुटी नाही आहे, कारण ॲक्टिंगमध्ये आपण काही बोलू नाही शकत, कारण ॲक्टिंगमध्ये आप आपण तर कुठेच नाही आहे. हे विकी कौशल वगैरे खूप मोठे ज्या कलाकार आहेत, पण थोडंसं आपल्याला जे वाटतं ते आपण इथं आज जस्ट मी एक्सप्रेस करत आहे. आता दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे ना, मला ह्या पिक्चरमध्ये मराठी ट मराठीपणाचा जो टच आहे ना तो एका ठिकाणी अजून एका ठिकाणी कमी वाटला, तो म्हणजे ना दागिने. पूर्वीच्या काळी जशा महाराणी किंवा आपल्या ज्या बायका महा महाराष्ट्रीयन बायका होत्या त्यांच्या गळ्यामध्ये कसं पहिलं वरती ठुशी असते आणि ठुशीच्या नंतर अजून एक मोठा असं एक गोल असा आकड्यासारखा, तर मला त्या दागिन्याचं नाव माहिती नाही, ते ठुशीसारखंच पण असं गोल रिंग सारखं असतं ते म्हणा, किंवा बोरमाळ, मोहनमाळ आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे दागिने आप-, आपण आपले जे परंपरागत महाराष्ट्रीयन दागिने आहेत ना ते त्याच्यामध्ये कुठेही दिसत नाही. आणि गळ्या कानामध्ये आपले झुमके वगैरे असतात, तर इथे आहे ना वेगळेच प्रकारचे असे साऊथ इंडियन असे कानातले आणि वरती ते त्याला असे वेल लावलेले काहीतरी विचित्रच जे दागिने आहेत ना ते येसुबाई साहेबांना दाखवलेले आहे. येसुबाई बाई, बाई साहेबांचं काम केलेलं आहे रश्मिकाने. तर त्या रश्मिकाच्या गळ्या गळ्यामध्ये कानामध्ये जे काही दागिने आहेत ना ते अजिबात आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचे वाटत नाही, ते काहीतरी वेगळेच दागिने वाटतात. आणि इवन महाराजांच्या सुद्धा गळ्यामध्ये मोत्यांच्या माळा वगैरे काहीच नाही, काहीतरी वेगळेच दागिने घातलेले आहे. फक्त आपली जी कवड्यांची माळ आहे ती दाखवलेली आहे, पण बाकीचे कुठलेही दागिने मला असे आपले परंपरागत दागिने कुठलेही वाटले नाही. कानातल्यांचं तर मला खूप खटकलं, कानातले असे गोल दाखवलेले आहेत आणि वरती असे ते वेल वगैरे लावलेले आहेत. त्यांचे दागिने कुठेही कुठेही आपल्या एक राणीच्या लेवलचे दागिने वाटत नाहीत, मला तरी वाटत नाहीत अजिबात. तर असो, दागिने हा एक महत्त्वाचा याच्यामध्ये दागिन्यांची एक महत्त्वाची त्रुटी आहे याच्यामध्ये मी असं म्हणेल.
त्याच्यानंतर औरंगजेब यांचं याचं जे औरंगाचं औरंग्याचं ज्यांनी काम केलेलं आहे तर त्याचे जे डायलॉग आहे ना, ऍक्टिंग तर हो खूप छान केलेली आहे, काय त्याच्याबद्दल वादच नाही, पण मला आहे ना कुठेतरी थोडेसे त्याचे डायलॉग आहेत ना असे क्लिअर वाटत नाहीत. तो असं थोडंसं तोंडातल्या तोंडात असं हसकी आवाजामध्ये जे बोलतोय ना तर ते ना क्लिअरली ऐकू येत नाही काही काही ठिकाणी. आता आपण ठीक आहे, आपण थोडंसं जे यंग जनरेशन आहे त्यांना ते लवकर कॅच होतील डायलॉग, पण जे थोडेसे जे एजेड लोक आहेत किंवा जे कंटिन्यू असे मूवीजला वगैरे जात नाही तर त्या लोकांना आहे ना ते डायलॉग पटकन ऐकायला येणार नाहीत. असे डायलॉग त्याचे जे संवाद फेक आहे ना ती थोडीशी मला कुठेतरी अशी थोडीशी लो वाटते कुठे कुठे कुठल्या ठिकाणी. तोंडातल्या तोंडात बोलतो आणि हसकी आवाजामध्ये बोलल्यामुळे ना कुठेही ते डायलॉग काही काही ठिकाणी ना क्लिअर वाटत नाही, तसे इम्प्रेसिव्ह वाटत नाही तसे ते डायलॉग. त्याच्यानंतर येसुबाई साहेबांचं कॅरेक्टर जिने निभावलेलं आहे रश्मिका, तर त्या बा बाबतीमध्ये मी परत एकदा बोलेल, भले ऍक्टिंग हा माझा काही पिंड नाहीये, मी केलेले आहेत कामं पण अगदी एवढ्या मोठ्या लेवलचे नाही, पण आहे ना कुठेतरी त्याच्यामध्ये rashmikamandannaचं जे डायलॉग आहेत ना त्याच्यामध्ये क्लिअर साऊथ इंडियन टोन आहे ना प्रत्येक वेळेला आपल्याला जाणवतो. तर काही काही ठिकाणी ना अक्षरशः पाठ केल्यासारखे असे one two three four five असे सेंटेन्स तिने जस्ट असे बोललेले आहेत. कुठल्याही प्रकारचं आहे ना असं वाटत नाही की म्हणजे तो महाराष्ट्रीयन आहे ती, किंवा येसुबाई साहेबांचा जो एक दरारा किंवा एक अंगामध्ये जो असं एक राजेशाही जे लुक आहे ते असं तिच्यात कुठंच वाटत नाही. कुठेतरी कमी आहे, कुठे कमी आहे सांगू नाही शकणार, पण नाही ती प्रभाव नाही पाडू शकलेली. आणि जसं मी सांगितलं की तिला ते दागिने पण विचित्रच दिलेले आहे, त्याच्यामुळे ती महाराष्ट्रीयन मराठी कुठंच वाटत नाही आणि येसुबाई साहेब तर नाहीच नाही. आता शेवटी आहे ना जेव्हा संभाजी महाराजांना पकडलं जातं आणि त्यांना संगमेश्वर इथे पकडतात, परंतु बहादूरगड हा एक भुईकोट किल्ला आहे, तिथे त्यांना महाराजांना कैद केलं होतं, तर तिथे त्यांना नेण्यात आलं आणि तो एक भुईकोट भुईकोट किल्ला आहे, आजूबाजूला सपाट प्रदेश आहे आणि नेमकं मावळ्यांना आहे ना तिथे मावळ्यांची जी खासियत आहे छुप्या पद्धतीने गनिमी काव्याने लढाई करणे, आक्रमण करणे, ती तिथे चालेनाशी झाली आणि महाराजांना सोडवायला त्यांना कठीण गेलं. पण त्यांनी काहीच केलं नाही असं नाही, त्यांनी भरपूर सारे प्रयत्न केले महाराजांना सोडवण्यात, पण ते अपयशी झाले. पण ह्या पिक्चरमध्ये ना ते कुठंच दाखवलेलं नाहीये की महा महाराजांना मावळ्यांनी किंवा आपल्या से सेनापतींनी सोडवण्यासाठी काय काय केलं, काय काय नाही केलं, हे कुठेही दाखवलेलं नाहीये. फक्त येसुबाई साहेबांना देवासमोर बसून रडताना दाखवलेलं आहे, ते कुठेतरी मनाला खटकलं नाही, कारण आपले मराठे पण काही कमी नव्हते, पण त्यांची सगळ्या बाजूनी नाकाबंदी केली होती औरंगजेबाने, रायगडाला वेढा वगैरे घातला होता. हे सगळं जरी खरं असलं तरी भरपूर मावळ्यांनी प्रयत्न केलेले आहे, ते कुठेतरी याच्यामध्ये दाखवलं नाही आणि फक्त ते येसुबाई साहेबांना देवासमोर बसून जगदंब जगदंब करत रडताना दाखवलेलं आहे, ते मला अजिबात पटलेलं नाहीये. थोडंफार काहीतरी दाखवायला पाहिजे होतं की महाराजांना सोडवण्यासाठी जे काही प्रयत्न केले ना ते थोडेफार का होईना दाखवायला पाहिजे होते. आणि मला माझ्या मते मला असं मी जो काही इतिहास वाचलाय त्याच्याप्रमाणे कवी कलश जे होते त्यांचे सुद्धा सेम शंभू महाराजांसारखेच हाल केलेले आहे आहेत. पण याच्यामध्ये डायरेक्टली कवी कलशांना मारलेलं दाखवलेलं आहे, त्यांना ते हाल वगैरे केलेलं काही दाखवलं नाही. पण ठीक आहे, एका प्रकारे ते परत झालं नाही दाखवलं ते. आणि शंभू महाराजांचे पण जे याच्यापेक्षा खूप जास्त हाल केलेले आहेत, आता ते मी इथं काही वर्णन करणार नाही. फक्त त्याच्यामध्ये ते चार ते पाचच ज्या ॲक्शन्स आहेत ना महाराजांच्या हाल करण्याचे त्याच दाखवलेल्या आहेत, पण त्या सुद्धा आपल्याला बघवत नाहीत, ते सुद्धा बघून आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. आणि बरं झालं ते पुढचं काही दाखवलं नाही, कारण महाराजांची याच्यापेक्षा जास्त विटंबना आपण बघू शकत नाही. जे जे काही दाखवलेलं आहे ॲक्च्युली ते पण नसतं दाखवलं तरी चाललं असतं, फक्त थोडंसं ॲक्शनमधून ते दाखवण्यात आलं असतं ना तरी सुद्धा चाललं असतं. पण तो एक पिक्चर आहे आणि जी सत्यता आहे ती लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि ती पोहोचवलेली आहे. आणि हो, शेवट शेवटच्या सीनमध्ये अजून एक गोष्ट हायलाईट झालेली नाहीये, ती म्हणजे फक्त एकच डायलॉग असा दाखवलेला आहे ज्याच्यामध्ये औरंगजेब शंभू महाराजांना म्हणतो की तू आमच्याकडे ये आणि तू धर्म बदल, मग मी तुला माफ करतो वगैरे. आणि तेव्हा शंभू महाराज म्हणतात की नाही, तू आमच्याकडे ये आणि तुला धर्म पण बदलायची काही गरज नाहीये, असे ते म्हणतात, त्याला उलट बोलतात. पण हा जो मुद्दा आहे ना हिंदू धर्मांतराचा, तो मुद्दा ना जास्त हायलाईट करायला पाहिजे होता त्यांनी, कारण हेच महत्वाचं औरंगजेबाला हवं होतं की महाराजांनी धर्म बदलावा, धर्मांतर करून त्यांच्या त्या औरंग्याच्या गटात सामील व्हावं, मुघलांमध्ये सामील व्हावं. आणि त्या महाराजांसारखा एक ग्रेट माणूस त्यांना हवा होता. इवन ते स्वतःच्या तोंडाने बोललेले बोललेला आहे औरंग्या की शंभू महाराज तुझ्यासारखा मुलगा मला पाहिजे असता तर मी कुठल्या कुठे अख्ख्या जगावर राज्य केलं असतं. तर इतका तो हा शंभू वेडा झाला होता औरंग्या शंभू महाराजांसाठी, कसं पण करून महाराज त्याला हवे होते. आणि धर्मांतर कर हे हा जो मुद्दा आहे ना हा खूप जास्त हायलाईट करायला पाहिजे होता. पण मला असं वाटतं कुठंतरी काही पुढं जास्त जातीयवादी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ते एवढं काही दाखवलेलं नाहीये, एकच डायलॉग दाखवलाय त्यांचा. पण ॲक्च्युली मेन औरंग्यानी मेन अट तीच घातली होती ना त्यांना की धर्मांतर कर वगैरे म्हणून, आणि त्याच्यानंतरच नाही म्हटल्यानंतर मग त्यांनी छळ चालू केला होता. तर ते जास्त हायलाईट झालेलं नाहीये कुठेतरी. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या त्रुटी आहेत ना ह्या मला जाणवल्या या पिक्चरमध्ये, त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये ह्या त्रुटी म्हण पूर्णतः इग्नोर करता येण्यासारख्या, असे एक कुठलेही जास्त अशा मेजर नाहीये, पण फक्त एक आपण मराठी माणूस म्हणून बघायला जातो ना, त्यामुळं आपल्याला असं वाटतं की हे जर असलं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी ना, उदाहरणार्थ शंभू महाराजांचं लहानपण वगैरे जर दाखवलं असतं तर अजून जास्त आपल्याला छान वाटलं असतं आणि हा पिक्चरची जी स्केल आहे ती अजून अजून दसपटीने वाढली असती.
त्याच्यासाठी फक्त मी हे शेअर केलेलं आहे. आणि मनापासून ज्या गोष्टी आवडल्या ना त्यातल्या सर्वात बेस्टपैकी म्हणजे सिनो सिनेमॅटोग्राफी याची जी आहे ना पिक्चरची, म्हणजे एक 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 अँगल, एक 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 फ्रेम इतकी सुंदर आहे या पिक्चरमध्ये ना, म्हणजे डोळ्यांचं अक्षरशः पारणं फेडतं. अँगल्स, ते जे सीन आहे, जी क्वालिटी आहे, जे ॲक्शन सिक्वेन्स करताना म्हणजे जे कॅमेऱ्याचे अँगल आहेत इकडून तिकडून इकडून तिकडून फिरतात, स्लो मोशन्स खूप सुंदर आहेत. त्याच्यानंतर जे काही रिअल लोकेशन्स घेतलेले आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी हे केले सेट उभारलेले आहेत, ते घोडे. आणि जेव्हा महाराजांची जी विशेष म्हणजे जी एंट्री आहे ना शंभू महाराजांची, ती खूप खूप मस्त आहे. त्यांच्या त्या तो जो घोडा वापरलेला आहे ना महाराजां महाराजांचा, तर त्या घोड्याच्या पायामध्ये ना अक्षरशः असे कडे दाखवलेले आहेत. इतकं सुंदर वाटलं ना ते ते कडे बघून त्या घोड्याच्या पायातले. म्हणजे अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या खूप सुंदर पद्धतीने केलेल्या आहेत. आणि महाराजांची एंट्री तर खूप खतरनाक आहे. असं मला वाटलं की उभं राहून शिट्ट्या वाजवाव्या, टाळ्या वाजवाव्या महाराजांची एंट्री झाली तर, पण ते काही मला करता आलं नाही. आणि महाराजांचे जे डायलॉग आहेत ना ते पण खूप छान आहेत. अजून अजून छान होऊ शकले असते, पण ठीक आहे, जे काय आहे ते पण खूप छान आहे. त्याच्यानंतर जी काही ओरिजिनॅलिटी वाटते ना ती म्हणजे अजून एक मोगल अत्याचार जे दाखवलेले आहेत, म्हणजे औरंग्या जेव्हा आपल्या दख्खनमध्ये उतरत होता, तो उतरत असताना त्यांनी किती किती जुल्म जुलूम केले आपल्या लोकांवर, किती अत्याचार केले. ते खरंच एकूण एक सीन, एक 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 शॉट असा अंगावर काटा येतो ना, असं वाटतं आता उठून जावं आणि काहीतरी या लोकांना करावं, पण ते आपल्याला शक्य नाहीये आता. आता ह्या त्या गोष्टी होऊन एवढे वर्ष झाले आणि तेव्हा जरी आपण असलो असतो तरी काहीच करू शकलो नसतो, कारण त्यांची ताकद आणि त्यांची प्रबळता एवढी होती की सामान्य माणसाचं तर काहीच त्यांच्या पुढे निभाव नव्हता. म्हणून तर महाराजांना आज आपण देव मानतो दोघांना, शंभू महाराजांना आणि शिवाजी महाराजांना, की एवढ्या प्रबळ लोकांच्या समोर हे हे दोघे आणि एवढं स्वराज्य स्थापन केलं, ही काही छोटी मोठी गोष्ट नाहीये. आणि ते जे अत्याचार आणि जुलूम दाखवले ना ते खूप खूप महाभयानक होते आणि खूप सुंदर सीन झालेले आहेत ते सगळे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी ना हा पिक्चर खूप बघायलाच पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला ना शंभू महाराजांच्या शंभू महाराजांच्या डोक्यामध्ये ना किंवा स्वप्नामध्ये एक छोटासा शंभू असा चालताना दिसतो स्वप्नामध्ये, आणि तो आबासाहेबांना काहीतरी विचारत असतो की आबासाहेब ही गुहा कधी संपणार आणि हा अंधार कधी संपणार, आणि तो ते छोटं बाळ रडत असतं असं. अशा पद्धतीने ते जे सीन दाखवलेत ना ते खूप हार्ट टचिंग आहेत, मला खूप आवडले. छोटासा शंभू जो आहे तो त्याच्या मनातल्या ज्या भावना आहेत, कारण बघा ना तुम्ही लहानपणी आईचं छत्र हरवलं, त्याच्यानंतर वडिलांपासून पण कधी जवळ कधी दूर असे राहिले. अशा पद्धतीने त्यांचं लहानपण थोडंसं नाही म्हटलं तरी थोडंफार एक चढउतारामध्येच गेलेलं आहे. आणि ते कुठंतरी मनामध्ये वडील गेल्यानंतर म्हणजे शिवाजी महाराज गेल्यानंतर ते जेव्हा स्वतः राजे होतात तेव्हा आई वडिलांचं छत्र नसल्यावर एक बाळाला किती मनाला आई वडिलांची कमतरता जाणवत असते ना, हे सगळं त्या गोष्टींमधून असं दिसतं त्या सीन्समधून अक्षरशः. तर ते छोटा मुलगा रडताना वगैरे जे दाखवलंय, छोटा मुलगा शंभूराजे जे दाखवलं नाही ते खूप छान वाटतात ते सगळे छोटे छोटे सीन. आणि बस मला असं वाटतं की हा पिक्चर आलाय आणि या पिक्चरचे ना सिक्वेन्स व्हावेत ही माझी खूप जास्त इच्छा आहे. आता छावा आलाय ना तर हा आता डायरेक्ट महाराजांचा शेवट दाखवलाय त्यांनी, पण महाराजांची जी सुरुवात जी आहे शंभू महाराजांची ती कशी झाली, लहानपण त्यांचं कसं झालं, याच्याबद्दलचे सुद्धा पार्ट यावे, टू थ्री फोर जे काही जेवढ्या प्रकारे बसवता येतील ना तेवढ्या प्रकारे याचे सगळे सिक्वेन्स यावे, माझी अशी खूप इच्छा आहे, जेणेकरून महाराज अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि खूप हॅप्पी आहे की आपल्या महाराजांवर हिंदीमध्ये सिनेमा येतोय, म्हणजे बॉलिवूडमधून सिनेमा येतो. आपल्या मराठी लोकांनी तर भरपूर वेळा महाराजांवर चित्रपट काढलेलेच आहे आणि आपण जाऊन ते बघितलेले पण आहेत, पण एवढ्या मोठ्या स्केलवर, एवढ्या मोठ्या लेवलवर जेणेकरून महाराज अख्ख्या भारतात आणि भारताच्या बाहेर पण पोहोचतील या लेवलवर हे पिक्चर हा पिक्चर झालेला आहे ना, त्याच्यामुळं आपण तर शिवप्रेमी शंभूप्रेमी आपण खूप खुश आहोतच. त्याच्यामुळे सगळ्यांनी नक्की थिएटरमध्ये जाऊन हा पिक्चर बघा, कारण तुम्ही जर असा विचार करत असाल जाऊ दे मरू नंतर टी व्हीवर येईल तेव्हा आपण बघू, तर अशी चूक करू नका. हा पिक्चर फक्त ना थिएटरमध्येच बघण्याच्या लायकीचा आहे, कारण एवढी त्या एवढा कमाल सिक्वेन्सेस, ॲक्शन्स आणि जे म्हणतो ना आपण जो महाराजांचा जो करारीपणा आणि प्रत्येक फ्रेम आणि फ्रेम, अँगल आणि अँगल एवढा भारी झालेला आहे ना की तो मोठ्या पडद्यावरच एन्जॉय करण्यासारखा आहे. घरामध्ये तुम्हाला माहिती आहे आपण एकसारखं काही बसत नाही कधी पिक्चर बघायला, आधीच मध्येच दहा वेळा उठणार आपण आणि त्या छोट्या टी व्हीवर बघण्यात आहे ना एवढी काही मजा येणार नाही मला असं वाटतं, कारण पिक्चरची क्वालिटीच इतकी भारी आहे ना की तो मोठ्या थिएटरमध्येच बघणं गरजेचं आहे. इतर वेळेला आपण तीनशे चारशे रुपये असेच इकडे तिकडे घालवत असतो, त्याच्यापेक्षा महाराजांसाठी हे तीन चारशे रुपये काहीच नाही आहेत. त्यामुळे प्लीज सगळ्यांना मी आवाहन करते, जर तुम्ही बघितलं नसेल ना पिक्चर तर नक्की थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघा आणि लवकरात लवकर बघा, जेणेकरून ह्या बॉक्स ऑफिसवर हा पिक्चर अजून जास्त गल्ला कमवेल आणि जे कोणी डायरेक्टर प्रोड्युसर आहे त्यांना ह्याची जी सिक्वेन्स करण्याची पण इच्छा होईल की हा नाही आपल्याला ह्याचे पार्ट काढले पाहिजे आणि शंभू महाराजांवरच नाही तर शिवाजी महाराजांवर पण असा मोठा पिक्चर झाला पाहिजे ज्याच्यामध्ये त्यांचं सगळं पूर्ण चरित्र अडीच तासामध्ये सामावणं तर शक्यच नाहीये, पण एक दोन तीन पार्टमध्ये जर ह्या लोकांनी केलं ना तर खरंच खूप छान होईल अशी माझी इच्छा आहे. तर असो आजचा छावा पिक्चरचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्ही सुद्धा नक्की छावाला जा आणि तुम्हाला काय वाटलं, चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी आणि तुम्हाला कुठल्या गोष्टी या पिक्चरमधल्या आवडल्या, कुठल्या आवडल्या नाही मला नक्की कमेंट करून कळवा.
आणि आज आजच्या या रिव्ह्यूमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या ज्या त्रुटी आहेत, मी परत एकदा सांगते, हे निगेटिव्ह पॉईंट्स नाही आहेत पिक्चरचे, फक्त ह्या त्रुटी आहेत. कुठेतरी ह्या त्रुटी जर नसत्या ना तर अजून आपल्यासारख्या मराठी मनाला अजून जास्त छान वाटलं असतं. फक्त एवढंच याच्यामध्ये सा-, सांगण्याचा माझा उद्देश आहे. तर असो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे व्लॉग्स आणि व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकत असते. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. जय शिवराय, जय शंभूराजे.